कोणत्या वर्गात तुम्ही? हा, तर तुमचं टॉपिक काय आहे? Disaster management. Disaster म्हणजे आपत्ती, आपत्ती म्हणजे संकट, डिझास्टर मॅनेजमेंट, त्याचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट कसं करायचं. आता आपला भाग कोणता आहे? भूकंपाचा भाग आहे. भूकंप होत असतो इथं. भूकंप नेहमी काय कधी कधी, कधी सकाळी येतो, कधी रात्री येतो. तर असं जर भूकंप आलं तर काय करायचं आपण? तर त्याला म्हणते डिझास्टर मॅनेजमेंट. हा, त्याला काय म्हणते? आपत्ती व्यवस्थापन. आता हे झालं भूकंपाचा भाग. त्याच्यानंतर पावसाळ्याचे दिवस आहेत. समजा पूर आला, आपल्या नदीला पूर आला समजा, तर आजूबाजूचे घरं असतील, वस्ती असेल, तिथं वाहून जात असतील. तर ते कसं मॅनेजमेंट करायचं, लोकांना तिथून बाहेर कसं काढायचं. समजा आपल्या औशाचा तलाव आहे, बघितला असेल तलाव. समजा तलाव फुटला, मग सडन म्हणजे लोकांना कसं जीव वाचवायचं, लोकांच्या संपत्तीचं, घराचं, त्यांचं नुकसान कसं टाळायचं, हे आहे आपत्ती व्यवस्थापन. बरोबर का? त्याचबरोबर समजा एखाद्या बिल्डिंगला आग लागली, एखाद्या वस्तीला, झोपडपट्टीला आग लागली, तर त्याच्यामध्ये लोकांना बाहेर कसं काढायचं, यंत्रणा बनवलेली आहे. ते जिल्हास्तरीय, त्याच्यानंतर तालुकास्तरीय, त्याच्यानंतर शहरस्तरीय, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं हे काम त्यांचं चालत असते. समजा आता या आपल्या शहरामध्ये काही असं अशा प्रकारचं संकट आलं, तर ही शहराची किंवा तालुकास्तरीय जी आपत्ती व्यवस्थापन जी यंत्रणा आहे, ती त्या ठिकाणी काम करते. जिल्ह्याचा असेल तर जिल्ह्याचं, राज्याचा असेल तर राज्यस्तरीय. तर हे अशा प्रकारे शिस्तबद्ध पद्धतीनं हे डिझास्टर मॅनेजमेंट प्रोग्राम आपलं चाललेला आहे. आता यावर बरंचसं मटेरियल आपल्या सरांनी शोधून काढलेलं आहे. त्याच्यामध्ये फेजेस ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट आहे, ते पण आहे. त्याच्यामध्ये हे 4-5 जे आस्पेक्ट आहेत ते तुम्हाला माहिती होतच असतील. आणि त्याचबरोबर अशा अनेक गोष्टी आहेत जे तुम्हाला लर्न करता येतील. या आपण अभ्यास गुगलवर. आता घरी मम्मीचा पप्पाचा मोबाईल असेल की, त्याच्यामध्ये गुगलमध्ये जायचं, गुगलमध्ये टाईप करायचं हे डिझास्टर मॅनेजमेंट, बरोबर? Types of disaster management. Mobile तर असते सगळ्याचं, अँड्रॉइड है की नहीं है क्या? तो उस पे जाके देखने का, नहीं तो मराठी में इधर टाइप करने का सर्च में, हा, आपत्ती व्यवस्थापन, तुम्हाला सगळीच माहिती मिळेल. नाहीतर नुसतं काय व्हिडिओ गेम खेळत बसायचं नाही, बरोबर आहे का? लय सवय लागली आपल्याला सगळ्याला. तर हे आपण त्यामध्ये वाचून सुद्धा शिकवू शकतो. त्याचबरोबर इथं व्हिडिओ येत आहे, आपण पुढे टाकलं व्हिडिओ म्हणून, video in Hindi, video in Marathi, तर तुम्हाला हे मराठीमध्ये पण येऊ शकेल. अशा प्रकारे अनेक माध्यम आहेत तुम्हाला शिकण्यासारखे. केवळ शिक्षकच नाही तर तुम्ही स्वतः सुद्धा यामध्ये आपण शिकू शकता.